भाजपचे प्रयत्न तोकडे, उमेदवारीचा सस्पेन्स संपला. मावळमधून खासदार श्रीरंग बारणे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब. राष्ट्रवादीने पार्थ पवार यांना रिंगणात उतरवल्यानंतर खासदार श्रीरंग बारणे यांना मावळ मतदारसंघातील शिवसेनेची उमेदवारी निश्चित झाल्याचे वृत्त आहे. अधिकृतरित्या 2 दिवसात त्यांची उमेदवारी शिवसेनेकडून जाहीर होण्याची शक्यता आहे. भाजपाने शेवटपर्यंत मावळ मतदारसंघासाठी प्रयत्न केल्याने मतदारसंघातील उमेदवारीचा सस्पेन्स वाढला होता. मावळ लोकसभा मतदारसंघ सलग दुसऱ्या वेळी शिवसेनेकडे आहे. मावळावर तिसऱ्यांदा भगवा फडकवण्यासाठी विद्यमान खासदार श्रीरंग बारणे सज्ज झाले आहेत. मतदारसंघात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. यावेळी त्यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेसचे तगडे आव्हान असणार आहे. राष्ट्रवादीने माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहे. पार्थ यांनी प्रचाराचा नारळ फोडला असून प्रचाराला सुरुवात केली आहे. शिवसेना भाजप युतीमध्ये मावळ मतदारसंघ शिवसेनेकडे आहे. युतीची घोषणा झाल्यानंतर मावळात भाजपची ताकद वाढल्याचा दावा करत मतदारसंघ भाजपकडे घेण्याची मागणी पिंपरी महापालिकेतील नगरसेवकांनी केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन मावळ मतदारसंघ भाजपकडे घेण्याची मागणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी केली होती. त्यामुळे उमेदवारीवरून सस्पेन्स वाढला होता. युतीच्या फॉर्म्युल्यानुसार मावळ मतदारसंघ शिवसेनेकडेच राहणार असल्याचे नेतृत्वाकडून स्पष्ट करण्यात आल्याचे वृत्त असून भाजपचे आमदार लक्ष्मण जगताप यांचे बंधू शंकर जगताप यांच्यासाठी थेट शिवसेनेची उमेदवारी घेण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा आहे. मातोश्रीने मावळची उमेदवारी श्रीरंग बारणे यांनाच देण्यात येणार असल्याचे सूत्रांनी सांगितले असून 2 दिवसात खासदार श्रीरंग बारणे यांची उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati Sansthan Mahad, taluka Khalapur, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.